विठ्ठल आवडी प्रेम भाव.
मनानं आलं पाहिजे, मनानं मनानं. सांगूनही सगळ्या सुनायला येत नाही. जिला गौऱ्या लावता येत नाहीत तिला धिरडे कसे येतील? जिला पिठल्यातले गोळे फुटनत तिला बासुंदी कशी करता येईल? ती दुधाचा नाश करील का नाही? मग सातवा अवतारात हा सुनेच्या दर्जाचा आहे. सासू महर्षी वाल्मिक आहे. वाल्मिकांनी जे जे लिहिलंय त्या त्या प्रमाणे प्रभू रामचंद्र वागत गेले, याच्याकरता नवल नाही. आणि आठव्या अवतारात कोणाचं जुमानलं नाही, श्रुतीचं जुमानलं नाही, शास्त्राचं जुमानलं नाही, पुराणाचं जुमानलं नाही, ऋषीमुनींचंही कधी कधी जुमानलं नाही. स्वतःच्या मनाला वाटणं असं आठव्या अवतारात जगाचा बाप वागला. याच्याकरता त्या त्या अवतारात जी जी कामं केली ती नवलाची प्रतिपादित. त्या परिसरातल्या देवादेवतेंना सुद्धा प्रणाम करतो आणि माझ्या अभंगावर येतो. अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदा घरी. प्रत्येक कडव्यामध्ये देवाचा अधिकार सांगितला पूर्वार्धात आणि उत्तरार्धात देवाची लीनता सांगितली. अनंत ब्रह्मांडे उदरी, ह्या विश्वातलं प्रत्येक ब्रह्मांड त्याच्या पोटात आहे आणि तो नंदाच्या घरी खेळायला लागलेला आहे. ही त्याचा लहानपण आहे. पृथ्वी जेणे तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाली. विश्वाला जीव घालण्याची ताकद त्याच्यात आहे. त्याच्या मनात जर आलं तर पैशाची सुटकेस जरी बाबाजी जवळ असली तरी इळभर उपाशी राहावं लागतंय. फक्त त्याच्या मनात यावं. सरपंच, तुम्हाला भूक लागली आणि तुम्ही मोठ्या शहरात येत, बस स्टँडला फुटाणे खाता येतात का तुम्हाला? होय राम काका, खाता येतात का? केळं खाता येतात का रस्त्यात? दिवसभर उपवासी ठेवायचंय का नको म्हणूस तर जीव घालायचंय? हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. तो विश्वाचा बाप आहे, विश्वाचा बाप आहे. आणि विश्वाला तृप्त करण्याची ताकद ज्याच्यात तो यशोदेच्या घरी, त्याला यशोदा जीव घालायला लागली. जुन्या शेतकऱ्यांना माहित असेल, ज्यांच्या पॅन्टीवाल्यांना माहित नसेल, पण ऐका. पूर्वीच्या काळात रामकाका आपल्याकडे विहिरी खांदीत होते. विहिरी, मग विहीर करत असताना ती विहीर खोल करायची, त्याच्यामध्ये खडक लागायचं, मोठी मोठी टोळं लागायची, कधी कधी काळा पाषाण लागायचा. मग हा काळा पाषाण पूर्वीच्या काळात हातभार घेत होते. असा पहारीनं बार घ्यायचा, तो भरायचा, तो उडवायचा. आता प्लास्टिंग, आता काय अडचण नाही तिचा. तो बार घेतल्याच्या नंतर मोठी मोठी टोळं निघली, त्याच्यातला एक टोळ एका क्रेनमध्ये टाकला, त्या क्रेननं तो टोळ वरी आणला. 100 ते 90 फूट खोल विहिरीतला टोळ होता. क्रेनमधून तो टोळ खरपणावर टाकला, खरपणावरून गुडगळला आणि खाली पडला. खाली पडल्याबरोबर तो फुटला, त्याचे दोन तुकडे झाले आणि त्याच्यातून एक बेंडूक निघला. वाक्य नीट ऐका, माझ्या गोळ्या संपल्या नाहीत.
वाक्य नीट ऐका. 90 फुटाहून खालून दगड निघलाय, 90 फूट जमिनीतून दगड निघलाय आणि त्याच्या टोळातून एकांना बेंडूक बाहेर पडतोय. त्याला कोण जीव गावकर सांगतो म्हणून ऐकायचं नाही. पाषाणाचे पोटी बैसला दरदरू, तयामुखी चारा कोण घाली. 90 फूट जमिनीत कोण चारा घालतय? तो मालक आहे, तो मालक आहे सज्जनांनो. मग इतक्या खालच्या बेंडकाला चारा घालायची ताकद ज्याच्या ताब्यात आहे त्याशी यशोदा भोजन घाली. हे नवल आहे, नवल आहे. विश्वव्यापक कमळापती त्याशी गवळणी कडिये घेते. हा मंडप आहे, कापडी मंडप आहे. याला उभं करण्यासाठी हे लोखंडी पाईप लावलेत. आता मंडपावाल्याला विचारलं तुझा मंडप कशावर उभा आहे, तर ते म्हणेन पाईपवर आहे. बाबाजी खरंच आहे ना, खोटं नाही ते, पाईपवर उभा आहे. मग पाईप कशावर टेकलेले तर ते म्हणेन जमिनीवर आहे. याच्यात तर काही दुमत नाहीच ना, याच्यात काही दुमत नाही. पण ही जमीन कोणाच्या डोक्यावर आहे? त्याच्या भावाच्या, त्याच्याच भावाच्या डोक्यावर आहे, शेषाच्या. आणि त्याच्या मनात आलं ना अशी जरा जराशी मान हलिली तर माळीनगाव सारखं होतंय. त्याच्या मनात आलं ना जरा अशा आळ्या पिळ्या दिल्या तर किल्लारी गाव सारखं होतंय. त्याच्या मनात आहे ना, त्याच्या मनात जर आलं तर विदेशात मला वाटतं एसटीच गेली, जमिनीला भगळ पडली आणि त्याच्यात एसटी गेली. मग हे विश्व सांभाळायची ताकद ज्याच्यात आहे त्याला गोपीकडेवर घ्यायल्यात. हे त्याच्या जीवनातलं नवल आहे. शेवटच्या कडव्यात तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. आपल्याकडे जर एक बायको केली ना, एकच करत जाव, एक जर बायको केली तर त्याला संन्याशी म्हणता येत नाही. आणि जरी संन्याशी झाला तर त्याला बालब्रह्मचारी म्हणता येत नाही. नुसता संन्याशी म्हणता येईल, नुसता संन्याशी, बालब्रह्मचारी म्हणता येत नाही. बालब्रह्मचारी होण्यासाठी जीवनभर त्यासाठी कितीतरी पुरावे सापडतील. स्त्रीचा संग नसला पाहिजे. हा बालब्रह्मचारी जीवनात एकदा जरी अक्षदा पडल्या आणि पत्नीला सोडून दिलं तरी तो संन्याशाच्या प्युअर अशा निखळ संन्याशाच्या यादीत येऊ शकत नाही. तो नुसता संन्याशी होईल, बालब्रह्मचारी होऊ शकत नाही. मग मला सांगा, विटेवरच्या मालकानं 16,108 लग्न केले. 108 पैकी स्त्री कमी पडल्यामुळे एक आसोलीन केली, तिचं नाव जामवंती होतं. मग हा ब्रह्मचार्याच्या यादीत कसं काय? किती मोठं कोड असेल, किती मोठं नवल आहे. आपण एक लग्न केल्याच्या नंतर जर संन्यास घेतला तर कालांतराने आपण बालब्रह्मचार्याच्या यादीत येऊ शकत नाही. हा त्याच्याही पलीकडच्या यादीत येतो. त्याचे नियम आहेत, कुठल्या चौकटीत वागणं गरजेचं आहे. बापानं ज्या स्त्रीशी लग्न लावून दिले मग जीवनात कोणाच्या एक असेल, कोणाच्या दोन असेल, काय रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनात 8 पत्न्या आल्या. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या जीवनात 2 पत्न्या आल्या. चित्रकेतू नावाचा राजा, या राजाच्या 1 कोटी बायका, 1 कोटी 1 कोटी 1 कोटी. राजा रावणाच्या 80,000 आल्या, जनकाच्या 1200 आल्या, गोपीचंदाच्या 1800 आल्या, राजा दशरथाच्या 703 आल्या. पण जिच्याशी पाणी ग्रहण केले ती स्त्री सोडून जर दिली तर आपल्यापेक्षा वयस्कर स्त्रीला माय म्हणावं, कमी वयाच्या स्त्रीला बहीण म्हणावा. तो एक नंबरचा संन्याशी, तो एक नंबरचा ब्रह्मचारी, तो एक नंबरचा महाराष्ट्रातला भारतातला साधू. शास्त्र आहे विधीनं काही गोष्टी करत गेलो की त्या गोष्टी गोड होत असतात. आपल्या संप्रदायात देखाव्याला किंमत नाही. अभंग किती पाठ आहेत सोमळ्या, वागतो किती चांगला हे सांग. तुला गाथा पाठ असेल, गाथा पाठ असेल आणि उसातल्या डुकरासारखा वागत असेल हरामखोरा, तुला स्वर्गात नाही नरकात पण जागा नाही भडव्या. विठाला विठाला विठाला. आपादच भय कालास्थिता भय शंख प्राणायती मुच्यन्तेने व्यालाक्षाती भय सदा यती यती विद्य कृतुंजन सव्यस्थिता अनिष्टती भय निष्ठ जयो अनिष्टती भय निष्ठ जयो अनिष्टती भय निष्ठ जयो. नैवम गिरगावकर लिखितम. हे मी लिहिले का? नष्ट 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 अनिष्टाचर्या भय व्याप्ती जियम हितेश क्रिया यच्चायते न सर्वस्थितेषु मिथ्य कृतुंजन्य अधपातास दिस्तते वच नैवम गांजा कसम लिखितम. कथन केलंय, पठन केलंय, पण राहत नीट नाही. परवाला एक जण भेटलं रामकाका, श्राद्धाचं कीर्तन होतं आणि एक अभंग म्हणलं, यानच म्हणलं बापून, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण विच्छिती तया कुळा. बाबाजी हा अभंग आपल्या प्रतीतला नसेल तरी नागपूर प्रतीतल्या गाथ्यात आहे. आणि ह्या अभंग आदरानं वैकुंठवासी धर्मभास्कर वक्ते बाबा घ्यायचे. ते एक जण फोन करून म्हणलं, महाराज ते अभंग शपक आहे. म्हणलं तू मलंग भाईवानी कपडे घालतो आमच्या नाकात काड्या घालतोय सुंबळ्या. हा आमच्या इथं तेल विकायला मलंग भाई येत होतं चार ठणून, मलंग भाई मुसलमानाचं बिचार, आणि त्याच्यासारखे कपडे घालीतून तू आमचे माप काढी तू सुंबळ्या, लायकी आहे का तुला? पाण्य तू सकाळी तू विठाला विठाला विठाला.
या संप्रदायात निष्ठेनं वागणाऱ्या लोकांना किंमत आहे. पाठांतर खूप असेल तुला, तू ज्ञानेश्वरी वाचित असशील, गाथा वाचित असशील, या संप्रदायाच्या पोषक चौकटीत जो वागतो त्याला किंमत आहे, बाकीच्याला कोणाला किंमत नाही. विठाला विठाला विठाला. म्हणून जगाचा मालक हा धारवाड काट्यासारखा वागलाय. धारवाड काटा माहित असावा. आता इलेक्ट्रिक काटे निघले. पूर्वीच्या काळात सरपंच धारवाड काटा होता. धारवाड काट्याला दोन पारडे असायचे. एका पारड्यात एक वहीचं पान टाकायचं आणि दुसऱ्या पानावर फक्त पेन्सिलची रेघ ओढायची, तरी काटा खाली दबवतो. आका टाकाचाही घाव न साहती, अगा टाकाचाही घाव न साहती, आईशिया काट्या निघुती तुल्य पाहती तुल्य पाहती तुल्य पाहती. टाक म्हणजे पेन. बोरूचा टाक होता ना पहिला, जिजा टाकच होते ना बोरूची, तुमच्या फार लहानपणची गोष्ट. त्याचा नुसता टिपका सहन काट्याला सहन होत नाही की लगेच तो काटा खाली दबतोय. अशा चौकटीत वागणारा जगाचा बाप होता. म्हणून ब्रह्मचार्याच्या यादीत, म्हणून नवल साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला. तुम्ही आशीर्वाद देत राहा, बाळू बोलत राहील. नवल सांगतोय तुम्हाला. सातव्या अवतारात प्रभू रामचंद्राचे भाऊ लक्ष्मण हे शेषाचा अवतार आणि प्रभू रामचंद्र हे पंढरपुरातल्या मालकाचा अवतार, प्रत्यक्ष विष्णू परमात्मा. ही प्रत्यक्ष म्हणजे विष्णूच. आणि लखन शेष. पण लक्ष्मणजीने इंद्रजित मारला. दोन नवल ऐका, दोन. इंद्रजित मारला. इंद्रजित मारल्याच्या नंतर त्याच्या शरीराचे तुकडे तीन झाले. डोकं प्रभू रामचंद्राच्या पक्षात आलं, हे शरीर युद्धभूमीच्या ठिकाणी पडलं आणि भुजा स्वतःच्या दारात पडली. बाबाजी हात स्वतःच्या दारात पडला. आता हात आणि शरीर एकत्रित केलं, पण डोकं प्रभू रामचंद्राच्या पक्षात होतं. आणायचं कोण होत? कोण्या राक्षसाची मायवेली तिकडे झाला वानराच्या टोळीत. ते काय साधे वानर होते वय? एक एका होनी बळी रे. साधे वानर होते का ते? त्याच्यातलं एक बी गुटखा खात नव्हतं, एक बी तंबाखू खात नव्हतं. राम काका तुम्ही सांगितलं पोरं आमचे चांगले सप्त्यात उतरतात, पण पोरायनं जर गुटके सोडले तर मी त्याची पाठ थापटी. हो. काय होतं माहितीये का, मसड 18 पेंड्या खाती पण दूध काढताना लाथ आणि ती कामाची नाही होती. मसड लगेच शिकली पाहिजे. माझं मत आहे ती मसड इकून टाका. उगा कडव्याला काळ येणार ना, ती कशाला ठेवायची ती मसड, काय कामाची नाही. अद्याप नाही, अद्याप नाही, अद्याप नाही. हो बाबा गावरान तुपातला शिरा बायको खाऊ घालती, पण दुसऱ्या देखता म्हणती अक्कल आहे का तुला? अरे बापरे. हो. त्याच्यापेक्षा मस्त तिकडे ते अंगाला काव लावा आणि रामदेव बाबाच्या फौजमध्ये जावा. नकोच नकोच नकोच, काय करायचं आहे का नाही असं काम. मी तरुणांची पाठ त्या दिवशी थापटील, किमान इथल्या दोन तरी तरुणांनी या सप्त्यात माळी घालावा, आपला खर्च कारणी लागला.
हो राम काका, ह्या तरुणांनी सकाळी आंघोळ झाल्यावर एकदा माईच्या आणि बापाच्या पाया पडत जावा. जो तरुण आपल्या माईच्या आणि बापाच्या दिवसात एकदा पाया पडतो का, त्यानं बूट घातला तरी मी त्याला नमस्कार करतो. त्यानं बूट घातला तरी मी त्याला नमस्कार करतो. मी नमस्कार करतो, नवल नाही बापू, सांगा पुरावा. हा, तुम्हाला महाराजांच्या पाया पडायला बंधन घालणार नाही. जो दिवसात एकदा मायबापाच्या पाया पडतो त्याला भारतातल्या कोण्याच महाराजाच्या पाया पडायची गरज नाही. लिहून घ्या, वाचून सांगतोय गिरगावकर, बापाऱ्या नाही त्या एकाही महाराजाच्या पाया पडायची गरज नाही. सगळं पुण्य मायबापाच्या पायावर आहे. मोठ्या श्रद्धेने धर्माचं काम करता. तोंड भरून काकांनी सांगितलं, आमची पोरं फार सात्विक आहेत, सप्त्याच्या बाबतीत फार अग्रेसर आहेत, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद, त्याबद्दल तुम्हाला प्रणाम. पण संसारातल्या चौकटी सुद्धा पाळी जा, ही तुम्हाला कळकळीची विनंती. तुम्हाला सुद्धा सांगतो माझ्या माईंनो.